आपलं जीवन सुखी आणि संपन्न व्हावं यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. आपल्या घरामध्ये आपण ज्या ज्या काही वस्तू ठेवलेल्या असतात त्या प्रत्येक वस्तूचा प्रभाव हा घरात राहणाऱ्या लोकांवरती पडत असतो. काही वस्तू शुभ प्रभाव दाखवतात तर काही वस्तू अशुभ प्रभाव दाखवतात. खरं तर प्रत्येक वस्तूची एक योग्य दिशा वास्तुशास्त्राने ठरवलेली आहे. जर ती वस्तू त्या योग्य दिशेला ठेवली असेल तर तिच्यापासून सकारात्मक परिणाम आपल्याला प्राप्त होतात, शुभ प्रभाव आपल्याला दिसून येतात. या उलट जर एखादी वस्तू वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या दिशेला ठेवलेली असेल तर मात्र त्या वस्तूपासून होणारा प्रभाव हे नकारात्मकता म्हणजेच निगेटिव्ह असतात. आपल्या घरामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या वस्तूंमध्ये आपल्या घरातील देवघर, आपल्या घरात असणारा घड्याळ, कॅलेंडर या काही अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत. आज आपण घड्याळाचं वास्तुशास्त्र पाहणार आहोत. घड्याळ ही एक वस्तू वेळ दर्शवते. आपलं जीवनसुद्धा निश्चित वेळेमध्ये बांधलेलं आहे आणि आपली जी वेळ आहे ही वेळ आपल्या घरात लावलेल्या घड्याळाशी खूप मोठ्या प्रमाणात जोडलेली असते. जर हे घड्याळ चुकीच्या दिशेला तुम्ही लावले असेल तर निश्चितच नकारात्मक परिणाम पाहायला भेटतील. अनेक जणांच्या जीवनामध्ये दुर्भाग्य आपल्याला पाहायला दिसते, पाहायला भेटते. कोणतेही काम करू द्या, त्या कामात यश न मिळणे, कितीही मेहनत करू द्या, पैसा येत नाही, म्हणजेच कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. यालाच आपण दुर्भाग्य म्हणतो. कदाचित तुमचे हे दुर्भाग्य तुमच्या घरातील घड्याळाशी जोडलेले गेलेले असणार आहे. काहींच्या जीवनामध्ये अनंत प्रकारचे अडथळे येतात, कुटुंबियांमध्ये भांडणे लागतात, घरातील व्यक्ती एकमेकांशी वैरभावाने वागू लागतात. याचाही संबंध चुकीच्या दिशेला लावलेल्या घड्याळाशी असू शकतो. चला तर जाणून घेऊयात वास्तुशास्त्रानुसार घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आहे आणि घड्याळाशी संबंधित काही अत्यंत महत्त्वाचे नियम आपण कसे पाळावेत. सर्वात प्रथम सुरुवात तर आपण करूयात दक्षिण दिशेपासून. खरं तर दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता, मृत्यूची दिशा समजली जाते. दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराज यांची दिशा आहे आणि म्हणून आपण चुकूनही या दिशेला घड्याळ लावायचे नसते. यामुळे आपल्या घरात यमदेवतेचा प्रभाव वाढू लागतो. घरामध्ये आकस्मिक मृत्यूही होऊ शकतो, कारण ही मृत्यूची दिशा आहे. दुसरा परिणाम म्हणजे दक्षिण दिशा ही स्थिरत्वाची दिशा आहे. म्हणजेच आपली जी काही वाटचाल चालू आहे ती स्थिती अचानक थांबते, आपली प्रगती थांबते. आपल्या वाटचालीमध्ये अनेक समस्या येतात, अनेक अडथळे येतात, अनेक वाईट घटना घडतात, कामामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येतात, चालू काम थांबून जाते आणि मग अपयश पदरी पडते. दक्षिण भिंतीवर घड्याळ लावले असेल तर आपल्या घराची प्रगती 101% थांबून जाते किंवा पैसा तर भरपूर येणार पण त्याला भरपूर पायवाटा असणार, आलेला पैसा टिकत नाही. मुख्य म्हणजे आपल्या घरातील जो कर्ता व्यक्ती असतो, मग तो पुरुष असू द्या किंवा स्त्री असू द्या, तर त्या कर्त्या व्यक्तीसाठी दक्षिण भिंतीवर लावलेले घड्याळ हे अत्यंत हानिकारक ठरते. या कर्त्या व्यक्तीचं आरोग्य वारंवार बिघडू लागतं किंवा तिला कोणत्याही गोष्टीत खूप म्हणजे खूप टेन्शन येऊन जाणार. म्हणजे सहज एखादी गोष्ट, छोटी छोटी गोष्ट असू द्या, पण त्यात तिला टेन्शन येणार. म्हणूनच चुकूनही आपण आहे ना दक्षिण दिशेला घड्याळ केव्हाही लावू नये. दक्षिण दिशेप्रमाणेच दुसरी जी दिशा आहे ती म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला सुद्धा वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरातील घड्याळ केव्हाही लावू नये. पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा. सूर्यास्त म्हणजे ज्या दिशेला सूर्य मावळतो ती दिशा. सूर्य मावळणे म्हणजे सूर्य बुडतो. अगदी त्याचप्रमाणे जर पश्चिम दिशेला घड्याळ लावलेले असेल तर त्यामुळे आपला काळ, आपली वेळसुद्धा बुडू शकते. वैवाहिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. जर आपण पश्चिमेकडे असणाऱ्या भिंतीवरती घड्याळ लावले तर पश्चिम दिशा ही काळाची दिशा म्हणून ओळखली जाते. म्हणून या दिशेला आपण चुकूनही घड्याळ लावायचे नाही. काही जणांच्या घरातील घड्याळ ही बंद पडलेली असतात. एकापेक्षा जास्त घड्याळं असतात, अवश्य असावीत, मात्र ही जी घड्याळं आहेत ती चालू स्थितीत असावीत, ती बंद पडलेली नसावीत. घरामध्ये जितकीही घड्याळं आहेत ती एकासारखीच वेळ दर्शवणारी असावीत. एक घड्याळ पुढे आणि दुसरे घड्याळ मागे असे अजिबात नसावे. असे असेल तर कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताणतणाव वाढतो. तुमचा जर या गोष्टींवरती विश्वास नसेल तर तुम्ही या गोष्टी करून पहा, घड्याळ मागे पुढे करून पहा. काही दिवसांमध्येच घरातील लोकांमध्ये वादविवाद सुरू होतील. विनाकारणच मनावरती एक प्रकारचा ताण दिसून येतो. म्हणून सर्व घड्याळं एकसारखी वेळ दर्शवणारी असावीत, ती बंद पडलेली अजिबात नसावीत. जी घड्याळं खराब झालेली आहेत ती घड्याळं तत्काळ दुरुस्त करावीत आणि जर दुरुस्त होत नसतील तर ती बाहेर फेकावीत. फुटलेली घड्याळंही घरात नसावीत. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाच्या पाठीमागे सुद्धा घड्याळ लावू नये. कारण आहे ना, हा दरवाजा वारंवार उघडला जातो, बंद केला जातो आणि जी वस्तू वारंवार बंद किंवा चालू होते अशा वस्तूच्या पाठीमागे घड्याळ लावल्याने आपली प्रगतीमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार होतात. परिणामी कुटुंबातील सदस्यांचं मानसिक संतुलन, मानसिक स्वास्थ्य खराब होतं. मनावरतीही विनाकारण स्ट्रेस वाढतो. म्हणून मुख्य दरवाजाच्या पाठीमागे घड्याळ केव्हाही लावू नये. दरवाजाप्रमाणेच आपले जे मुख्य गेट आहे या मुख्य गेटवरती सुद्धा घड्याळ लावणे हे शास्त्रानुसार चुकीचं मानलं जातं. घड्याळाच्या आकाराबद्दल सुद्धा बऱ्याच लोकांची शंका असते. अनेक वास्तुतज्ञ असे म्हणतात की घरामध्ये गोलाकार घड्याळ असावं. अगदी बरोबर आहे, गोलाकार घड्याळ अगदी शुभ मानलं जातं. किंवा पहा, जी अंडाकृती घड्याळ असतं म्हणजे अंडाकृती आकाराचं घड्याळ असतं तेही चालू शकतं. मात्र चौकोनी आकाराचे घड्याळ घरामध्ये आपण चुकूनही लावू नये.
रंगांच्या बाबतीत बोलायचं झालं तर वास्तुशास्त्र असं मानतं की घड्याळाचा जो रंग आहे म्हणजेच त्याची जी आतील डाईल आहे त्याच्या काट्यांच्या मागचा जो पृष्ठभाग आहे तो ज्याला आपण डाईल असे म्हणतो, तर घड्याळाची डाईल ही कधीही काळ्या रंगाची नसावी. काळा रंग हा मूळतः अशुभ मानला जातो आणि घड्याळाच्या बाबतीत हा रंग कधीही वापरू नये. शुभ रंग आहेत त्यामध्ये सोनेरी रंग सर्वात शुभ मानला जातो. त्यानंतरनं पिवळा रंग, पांढरा रंग आणि लाल रंग हे चार रंग घड्याळासाठी अत्यंत शुभ आहेत. आणि त्यातली त्यात सर्वात जर शुभ म्हटलं तर फक्त सोनेरी कलर अत्यंत शुभ आहे. मग तुम्ही ठरवायचं तुम्हाला कोणत्या कलरचं घड्याळ म्हणजे डाईल असलेलं घड्याळ आपल्याला घ्यायचं आहे. घड्याळामध्ये जे काटे आहेत तर पहा, काट्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतितीक्ष्ण म्हणजे टोकदार काटे नसावेत, ते सौम्य असतील तर अतिशय चांगलं असतं. अनेक घड्याळांना बेल असते, तर या बेलमधून कर्कश आवाज बाहेर पडतो. तर बेलमधून कर्कश आवाज बाहेर पडणे हे पण योग्य नाही आहे. सुमधुर आवाज, सुंदर आवाज त्यातून बाहेर पडावा, कारण त्यातून कर्कश आवाज हा आपल्या घरातील स्वास्थ्याला बिघडवतो. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घड्याळ नक्की कुठे लावावे? तर शुभ परिणाम घडवून आणण्यासाठी, भाग्योदय होण्यासाठी, आपलं नशीब चमकवण्यासाठी आपण घड्याळ लावताना या तीन दिशा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. यापैकी कोणत्याही दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता. आपण एकदा लावलेले घड्याळ वारंवार बदलूसुद्धा शकता. पहिली शुभ दिशा आहे पूर्व दिशा. पूर्व दिशेचे वैशिष्ट्य असं आहे की पूर्व दिशेला जर आपण घड्याळ लावलं तर पूर्व दिशा म्हणजे पूर्व दिशेला जी भिंत आहे त्या दिशेला जर तुम्ही घड्याळ लावलं तर त्यामुळे वातावरण शुभदायक बनते. आपल्या घरामध्ये सर्व शुभ गोष्टी घडू लागतात आणि घरातील लोकांमध्ये प्रेमाचं, सौहार्दतेचं वातावरण निर्माण होतं. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम वाढीस लागतं आणि म्हणून पूर्व दिशा ही सुखाची दिशा मानली जाते. दुसरी जी दिशा आहे ती आहे उत्तर दिशा. ज्यांना व्यापारामध्ये, नोकरीमध्ये प्रचंड प्रगती करायची आहे, ज्यांना भरपूर धनसंपत्ती हवी आहे त्यांनी उत्तर दिशेला घड्याळ लावावे, कारण उत्तर दिशेला लावलेले घड्याळ हे आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे नवनवीन योग निर्माण करतात. आपल्याला अशा अनेक संधी चालून येतील की या संधींचा आपण अचूक वापर केला तर आपली प्रगती निश्चित होते. तिसरी जी दिशा आहे ती म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशेच्या दरम्यानची म्हणजे मध्यभागी जी कोपरा येतो त्या भिंतीला तुम्ही घड्याळ लावू शकता. आता पहा, जर तुम्ही ईशान्य कोपऱ्यावर जर आपण घड्याळ लावलं तर आपल्या घरातील जो पैसा आहे तो निष्कारण खर्च होणार नाही. कधीकधी असं होतं की नको त्या गोष्टींवर विनाकारण खर्च होऊन जातो. घरामध्ये वातावरण म्हणजे वारंवार आहे ना, लोक म्हणजे घरातील कोणता ना कोणता सदस्य वारंवार एक झाले की एक सतत आजारी आहे.
किंवा इतर अशा अनेक गोष्टी असू द्यात की ती वारंवार घडत राहतात की पैशाला नुसती वाटच फुटते, घरात आलेला पैसा बिलकुलही टिकत नाही. तर तुमच्या घरातीलही पैसा अशा प्रकारे विनाकारण बाहेर जात असेल तर तुम्ही ईशान्य दिशेला आवर्जून घड्याळ लावून पहा, पैसा घरामध्येच टिकून राहील. अनुभव घेऊन पहा. फक्त या तीन दिशेला घड्याळ तुम्ही लावा. आणि जर तुमचं घड्याळ पश्चिम आणि दक्षिण दिशेला असेल तर आज ज्या टायमिंगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल त्या टायमिंगला तुम्ही ते घड्याळ काढून ठेवा. ही माहिती तुमच्यासाठी खूप अत्यंत प्रभावशाली आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जर घरामध्ये तुटके फुटके, काच फुटलेले, काचेला तडा गेलेले जर घड्याळ असेल किंवा बंद पडके जर घड्याळ असेल तर आजच ते घरातून बाहेर काढा किंवा दुरुस्त करून घ्या. चलात मग, माहिती जर आवडलेली असेल, तुमच्या मैत्रिणीच्या, मुलीच्या, आईच्या घरामध्ये जर अशा प्रकारचे अनेक घड्याळ असतील तर ते भिंतीवरचेच घड्याळ नसू द्या, घरात जर आपण हातामध्ये जे घड्याळ घालतो ते घड्याळ जरी कुठे तडा गेलेले असेल, बंद पडलेले असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करून त्यांना सांगा किंवा तुम्ही स्वतः सांगा की अशा प्रकारचे घड्याळ घरात ठेवू नये, ते दुरुस्त करून वापरू शकता तुम्ही, पण बंद पडके घड्याळ घरात बिलकुलही नसावे. याने आहे ना घरात शोककळाही पसरू शकते, म्हणजे वाईट गोष्ट दर्शवण्याचं हे कारण एक असू शकतं. त्याच्यामुळे आहे ना होता होईल तेवढी सावधगिरी बाळगलेली ठीक आहे. चला मग, झालेली सेवा, झालेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.